उद्योगपती शिक्षण सम्राट भाऊसाहेब रुपनर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून अनोख्या पद्धतीनं साजरा. पंढरपूर सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते, शिक्षण आणि साखर कारखानदारीत प्रगतशील उपक्रम राबवून वेगळी ओळख निर्माण केलेले भाऊसाहेब रुपनर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. फॅबटेक फाउंडेशनचे अध्यक्ष भाऊसाहेब रुपनर यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान व शालेय साहित्य वाटप व वृक्षारोपणाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर जिल्ह्यात अल्पावधीत आपल्या विविध उपक्रमांनी ही संस्था नावारूपास येते. फॅबटेक बँकेनं अनेक गरीब व असहाय्य महिलांचं कर्ज माफ करून त्यांच्या जीवनात आनंदाचे क्षण आणलेत. आपण समाजाचं काही देणं लागतो या उदात्त हेतूनं वृक्षारोपण करून, सामाजिक उपक्रम राबवून रुपनर यांनी वाढदिवस साजरा केला. कर्जमुक्त झालेल्या शेकडो महिलांनी रुपनर यांच्या दानशूर वृत्तीचं कौतुक केलं. भाऊसाहेब रुपनर यांचा आदर्श म्हणजे आपण समाजात वावरत असताना समाजासाठी काहीतरी देणं लागतो या उद्देशानं वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी फॅबटेक मल्टीस्टेटचे सर्वेसर्वा चेअरमन भाऊसाहेब रुपनर साहेब व व्हाईस चेअरमन माननीय डॉक्टर सूरज रुपनर, तसेच संस्थेचे सीईओ बाबासाहेब भोसले साहेब, बिझनेस हेड दीपक नागणे साहेब व एरिया मॅनेजर श्री दीपक भोसले साहेब व शाखा अधिकारी आबासाहेब चौरे व शाखेतील सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.